दीर्घकाळाच्या प्रतीक्षेनंतर अखेरकार महानगरपालिका निवडणुकीच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. 29 प्रभाग आणि 115 नगरसेवक यांचं भवितव्य 11,26,400 मतदार यांच्या हाती आहे. नक्की या शहराचा महापौर कोण होणार हा सगळ्यांचाच प्रश्न आहे. आणि थेट आपण यावेळी प्रभाग क्रमांक 17 आचोळे तलाव येथे उपस्थित आहोत आणि आपण लोकांकडून जाणून घेणार आहोत की नेमका या शहराचा महापौर होणार कोण. सर नमस्कार, काय शुभ नाव आपलं?
माझं नाव सुदेश घडशी.
सुदेशजी, मतदानाच्या तारीख नक्की झालेल्या आहेत, जाहीर झालेल्या आहेत, आपण मतदान करता का?
हो, मतदान करतो मी.
ह्या वेळचा जो महापौर होणार आहे ह्याकडे सगळ्यांचाच लक्ष आहे. वसई विरारचा नेमका महापौर होणार कोण? आपण मतदान करता तर काय बघून आपण ह्यावेळेस मतदान करणार आहात?
ॲक्च्युली कसं आहे ना, मतदान करताना आपण जे मतदार असतात, जे निवडणुकीला निवडणूक लढणार, ते लोकं आपल्याला जे चांगली हे करून देणार की म्हणजे आपल्याला जे काय म्हणतात त्याला <clears throat> की पब्लिकला व्यवस्थित ही असते, चांगली हे करून देणारे असतात, की काय सर्व्हिस म्हणा किंवा काय कुठे काय सोयीसुविधा चांगल्या करायच्या असतील, तर त्या जर करायच्या त्या ते जो मतदार करत असेल त्यालाच आपण निवडून देणं गरजेचं असतं.
नक्कीच. शहरात आपण राहता, शहरामध्ये जे आपल्या गरज, आपण टॅक्स पेयर आहोत, हॉस्पिटल्स असेल, रोड रस्ते असतील, अशा काही आपल्याला वाटतात की आपल्याकडे सुखसुविधा सगळ्या पुरेपूर आहेत?
नाही, अजून काय काय ठिकाणी अजून पूर्ण नाही आहेत. आता तसं बघायला गेलं तर आता आपण रोडने चालत असतो आपण इकडे तिकडे, तर काही काही रोडना कसे खड्डे वगैरे असतात, ते पब्लिक वगैरे चालत जात असतात, ते कधी खड्डे वगैरे असतात उंच तिथे, त्याच्यामुळं कसं पब्लिकला पण जाता येताना त्रास होतो किंवा काय काय लोकांचं कसे आजारी वगैरे असतात, तर कुठे बाहेर जायचं असेल, कष्ट आहे आपला, कोण पेशंट असेल किंवा काय जात असेल तर ते खड्डे वगैरे असेल तर त्याला कसा त्रास होणार किंवा काय होऊ शकतो. तर ते
नक्कीच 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 सर. एक शेवटचा प्रश्न आहे मला आपल्याला की आपण आता महापौर निवडून तर देणार आहोत, आपल्याला काय वाटतं काय शहरामध्ये सुधारणा झाली पाहिजे आणि नवीन प्लॅनिंग कशा पद्धतीने झाली पाहिजे, आपलं मत काय?
नवीन म्हणजे सुधारणा म्हणजे कसं, जो शासन असतं त्यांनी शासनाने सगळी तयारी केलं पाहिजे सिस्टमॅटिकली, की आपल्याला आता माणसाच्या आता गरजा काय आहे त्यानुसार त्या गरजा माणसांना बघून ते आपण त्यांनी तशी सोयीसुविधा केली पाहिजे त्या लोकांनी. सपोज की आता गरीब लोक आहेत, त्या गरीब जनतेचे जे काय असे मतं असतात, काही लोकांना चांगल्या सोयीसुविधा भेटत नाही, काही लोकं बोलतात की आम्हाला सोयीसुविधा शासन सांगतं की आम्ही तुम्ही सोयीसुविधाला आम्ही देऊ तुम्हाला करून चांगल्या, आम्हाला निवडून द्या, आम्हाला नंतर मग ते लोकं अशी जागा भेटली की नंतर मग ते विसरून जातात, फक्त बोलतात ते की आम्ही करून देतो करून देतो.
म्हणजे थोडक्यात आश्वासनं इलेक्शनच्या आधी बरेच मिळतात, त्यानंतर जे आश्वासन नेत्यांनी दिले ते पूर्ण होत नाहीत का?
हां हां, होतात काही लोकं जे करतात, काही लोकं कसे नंतर मग ते सांगत असतात की आम्ही करून देतो म्हणून असं.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. नमस्कार सर. नमस्कार सर. सर काय आपलं शुभ नाव?
सागर पेंडुरकर.
सागर पेंडुरकर, तुम्ही मतदान करता का?
हां, करतो.
कशा कडे बघून आपण ह्यावेळी मतदान करणार आहात?
डेव्हलपमेंट आणि ज्या प्रकारे म्हणजे डेव्हलपमेंट करतायत त्या प्रकारे बघून करणार.
आपण डेव्हलपमेंटच्या गोष्टी करताय, तर वसई विरारची कधीपासून स्थायिक आहेत आपण इकडे?
मी माझा 2005ला जन्म झाला.
2005 पासून म्हणजे आपण वसई विरारमध्ये राहता. वसई विरारमध्ये काही प्रश्न आहेत का, काही आपल्या वॉर्डच्या समस्या आहेत का की जेणेकरून डेव्हलपमेंटबद्दल काय सांगाल?
रस्त्याची डेव्हलपमेंट, रस्ता खूप बेकार आहे. गाडी चालवताना खूप सारे खड्डे येतात आणि रस्ता आता बनवला आहे तर परत 2-4 दिवसांनी परत खड्डे पडायला लागले.
अच्छा, खड्डे पडायला लागलेत म्हणजे रोडची वाईट परिस्थिती असं आपलं म्हणणं आहे. आपण आता वसई विरार महापौर आपण निवडून देणार आहोत आणि आपल्या वसई विरारसाठी एक महापौर येणार आहे. काय आपल्याला वाटतं त्या महापौराने आपल्यासाठी काय करावं?
सगळ्यात पहिला तर रस्ता म्हणजे सुधारला पाहिजे आणि तेच की तो कचरा बिचरे रस्त्यावरती जे पडतात तर कचरा क्लीन राहायला पाहिजे. क्लीन सिटी असेल तर तिकडचं माहोल. आणि फ्रायडे, सॅटर्डे आणि संडेला जाम गर्दी होते इकडे, म्हणजे ट्रॅफिक हवालदार नसतात, कोणी रस्ता क्लिअर करायला नसतं आणि ॲम्ब्युलन्स पण येतात तर खूप साऱ्या टायमामुळे अडून राहायला लागतं. तर तेच, आणि पाण्याचा प्रॉब्लेम दूर करायला पाहिजे.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. एक साधारणतः यांनी आपलं मत मांडलेलं आहे. कुठेतरी ट्रॅफिकच्या समस्या असतील, कुठेतरी जाम लागलेला असतो आणि या जाममध्ये आपण देखील अडकलेलो असतो, कुठेतरी ॲम्ब्युलन्स अडकतानाही आपण पाहिली असेल. पण शहरात जर आपल्याला खरोखर विकास पाहिजे, जे मतदार राजे आहेत ते एक महापौर निवडून देणार आहेत आणि शहर कसं करावं हे यांनी या भूमिका मांडल्या आहेत. नवराष्ट्राकरिता मी निलेश महाडिक, नालासोपारा.